आमच्या मागण्या आमच्या मागण्या आमच्या मागण्या आमच्या मागण्या
मान्य करा, मान्य करा, मान्य करा, मान्य करा. ओला दुष्काळ ओला दुष्काळ
जाहीर करा, जाहीर करा. कर्जमाफी कर्जमाफी
ओला दुष्काळ जाहीर करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
खुर्च्या खाली करा.
ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ
मान्य करा. कर्जमाफी कर्जमाफी ओला दुष्काळ ओला दुष्काळ ओला दुष्काळ कर्जमाफी
झालाच पाहिजे,
नाहीतर खुर्च्या काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस नाहीतर खुर्च्या ओला दुष्काळ नाहीतर खुर्च्या ओला दुष्काळ नाहीतर खुर्च्या.
गेल्या या पूर्ण पावसाळ्यात खरं तर आपल्या महाराष्ट्रातच अतिवृष्टी झाली, पण विशेष करून नां मराठवाडा, नांदेड जिल्हा आणि विशेष करून अर्धापूर तालुक्यात प्रचंड पाऊस आपल्या तालुक्यात झाला आणि या पावसामुळं शेतकऱ्याची इतिहासात झालं नाही एवढं नुकसान यावेळेस पहिल्यांदा शेतकऱ्याचं झालेलं आहे. खरीपाची सगळी पिकं तर गेलेच, त्याचबरोबर केळी असेल, हळद असेल, त्याचबरोबर पपई असेल, इतर सगळे पिकंसुद्धा त्या ठिकाणी आपल्या हातातून गेलेले आहेत. आणि या संदर्भामध्ये आम्ही या तहसीलदार साहेबांमार्फत एक शासनाला आमचं निवेदन दिलेलं आहे. त्याच्यात काही मागण्या अशा आहेत की प्रामुख्यानं आपण बघितलं असेल की शेतकऱ्याचं खरं तर प्रचंड नुकसान, लाखो रुपयाचे एकरी नुकसान झालेलं असताना देखील शासनानं शेतकऱ्याची क्रूर थट्टा करत पंच्याऐंशी रुपये गुंठा शा शास शेतकऱ्याला अनुदान जाहीर केलं आहे, ते दोन हेक्टरपर्यंत केलेलं आहे. आणि त्या अनुदानात सुद्धा ज्या गेल्या मे महिन्यामध्ये उन्हाळ्यामध्ये जे वादळी वाऱ्यानं केळीचं नुकसान झालेलं होतं, त्या केळीच्या शेतकऱ्याचं त्यावेळेस जे नुकसान झालं त्या जवळपास पाच हजार शेतकऱ्याला अर्धापूर तालुक्यातल्या या अनुदानापासून वंचित ठेवल्या गेलंय. तर हे एक शास फार मोठा अन्याय या माध्यमातून झालेला आहे. दुसरी गोष्ट, अतिशय तोकडी मदत, खरं तर या मदतीनं आपण बघितलं असेल सोयाबीनचं लागवड करायला जवळपास त्याच्यामध्ये बी, खत आणि या सगळ्या गोष्टी जर घेतल्या तर एक बॅग पेरायला जवळपास चार हजार पाच हजार खर्च येते आणि शासनानं तीन हजार रुपये एकरी त्या ठिकाणी अनुदान दिले. त्याच्यात मशागत, या कापणीचं या सगळ्या गोष्टी जर विचार केल्या तर शेत शेतकरी प्रचंड नुकसानीत या वर्षी आलेला आहे. गेल्या वेळी आमची अजून एक मागणी अशी आहे की जे सांगली मिरजच्या धर्तीवर पूर आला होता त्यावेळेस एन डी आर एफची मदत जे निकष होते त्याच्या चार पट मदत शासनानं त्या जिल्ह्याला केली होती. तर तशा प्रकारची खरं तर आज गरज आहे आपल्या या अर्धापूर तालुक्याला असेल किंवा आपल्या तिन्ही भोकर मतदारसंघ असेल किंवा नांदेड जिल्ह्याला, तर या मदतीची खरं तर आज गरज आहे. तर पण तसं कुठेही न करता शासनानं तोंडाला पुसण्याची पानं या निमित्तातून झालेली आहे. दुसरी गोष्ट, ओला दुष्काळ आपल्या या जिल्ह्यात जाहीर करावा अशी देखील आम्ही निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि शा शासनाला त्या ठिकाणी एक आठवण करून द्यायसाठी आम्ही आलो की निवडणुकीच्या आधी त्यांनी जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की आमचं सरकार आल्याच्या नंतर पहिला निर्णय आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा घेऊ, पण जवळपास एक वर्ष होऊन गेलं, शेतकऱ्याची प्रचंड या ठिकाणी दुरावस्था झाली, शेतकरी कोलमडून पडलेला असताना देखील कर्जमाफीच्या संदर्भात कुठलंही त्या ठिकाणी दिल्या गेलेल्या वचनाची पूर्तता झालेली नाही. उलट कोणी जर तो प्रश्न विचारला तर त्याची थट्टा केल्या जाते. असं दुर्दैवी आपलं शासन या महाराष्ट्रात या निमित्तानं आलेलं आहे. आपल्या अर्धापूर तालुक्यामध्ये एक महत्त्वाचा विषय म्हणजे कालच एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली. पस्तीस वर्षाच्या एका तरुण शेतकऱ्यानं खरं तर आत्महत्या केली आणि त्याचं कारण असं होतं की यावर्षी जे अतिवृष्टीमुळे जे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, सततची नातीला कंटाळून आणि त्याची परिस्थिती मी काल स्वतः त्यांच्या घरी गेलो होतो तर खरं तर डोळ्यात पाणी आले सगळी परिस्थिती बघून, कारण त्या शेतकऱ्याचे वडील लहानपणी त्याच्या वडिलाचं छत्र हरवलं, तो एकुलता एक मुलगा त्याच्या आई वडिलाला होता.
या गोष्टीची.
त्याच्या घरात आज फक्त त्याची पत्नी, त्याची एक म्हातारी आई आणि दोन लहान लहान मुलं त्यांचे आहेत, एक दोन वर्षाचा एक तीन वर्षाचा मुलगा त्याचा आज आहे आणि त्याच्यातल्या मोठ्या मुलाला वालचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे जवळपास पूर्ण कुटुंब ते उद्ध्वस्त झाले. आणि जेव्हा माणूस आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल घेते त्याला कारण देखील तसंच असते, सहजासहजी कोणी काही आपलं जीवन संपवत नाही. त्यामुळे एक आत्महत्या काल झाली. येणाऱ्या काळात जर शासनाने शेतकऱ्यासाठी काही त्या ठिकाणी पावलं नाही उचलले, अशा कित्येक आत्महत्या आपल्या महाराष्ट्रात या आपल्या तालुक्यात होतील. याचं सर्वस्वी जिम्मेदार हे शासन राहील. येणाऱ्या काळात देखील आमची एक अजून मागणी आहे की ज्या प्रकारे विरोधी पक्षात असताना भाजप म्हणत होतं की सरकारवर खुनाचा गुन्हा गुन्हा दाखल करा, आमची देखील मागणी आहे की जे अशा आत्महत्या झाल्यात याला खरं तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा या मुख्यमंत्र्यावर उपमुख्यमंत्र्यावर दाखल झाला पाहिजे.
अर्धापुर तालुका कांग्रेस कमेटी के जानिब से माननीय तहसीलदार साहब को पप्पू पाटिल कोंडेकर, सुनील वानखेड़े, डॉक्टर इंगड़े साहब, हमारे पूरे ज्येष्ठ लोगों के तरफ से और पूरे तालुके के कार्यकर्ता के तरफ से एक निवेदन दिया गया, जिसमें पिछले तीन तीन चार महीने से जो हाहाकार पानी की तरफ से मचा हुआ है, उसमें कई लोग आत्महत्या कर रहे हैं।
हे देखील.
ग्रामीण भाग का बहुत बुरा हाल है, शेतकरी पूरे परेशान हो चुके हैं। खेली का रेट पाँच सौ चार सौ रुपये भाव हो गया है. शासन का इस पे कोई कंट्रोल नहीं है, जबकि शासन ने इसको हमी भाव अपने को कौन सी भी फसल को देना चाहिए, लेकिन शासन देने को तैयार नहीं है. और यहाँ के नेता मंडली ऐसे हो गए, वो सैटरडे संडे को आते और बाकी दिन उन्होंने कहाँ रहते मालूम नहीं, जिले में रहते नहीं रहते नहीं मालूम. लेकिन हमारे कार्यकर्ता हमेशा ग्रामीण भाग में सक्रिय रह के हर आदमी की मदद करने की करते. अभी पप्पू पाटिल धामधरी पार्टी होके आए, सब जगह अपने कार्यकर्ता भेंट दे रहे हैं. सुनील राव वानखेड़े के नेतृत्व में तालुका कांग्रेस कमेटी के कार्यकर्ता कई दिन से मांगनी कर रहे थे कि अपन एक निवेदन माननीय तहसीलदार साहब के मार्फत अपन शासन को देंगे. हमारी शासन से ये विनंती है, आज जो दुष्काळ अपना जो वल्ला दुष्काळ है वो जाहिर करो के निकष बाजू में रख के, जैसा अभी पप्पू पाटिल ने बोले सांगली के और विनंती करता हूं मैं आप सब लोगों से कि कम से कम शेतकरी के संकट के टाइम पे आप सभी लोगों, मीडिया हो, इधर सोशल वर्क हो, अपने बड़े पैमाने पे साथ देंगे, ऐसी मैं उम्मीद करता हूँ.
आज
मी मुरलीधर केशवराव कल्याणकर, महादेव पिंपळगावकर. आत्ताच सर्व आम्ही आमचे पप्पू पाटील आणि सर्व मंडळींनी मिळून काँग्रेस कार्यालयातून येऊन या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही शासनाला अशी विनंती केलेली आहे, आमच्या मराठवाड्यामध्ये जो दुष्काळ, ओला दुष्काळ झालेला आहे, त्या ओल्या दुष्काळाला कोल्हापूर आणि साताऱ्याप्रमाणे या ठिकाणी दुष्काळ जाहीर करून भरीव मदत द्यावी. आणि दरवर्षी जो नदीचं पात्र आहे, बॅकवॉटर नदीचं, आपल्या याचे सोळा दरवाजे उघडलेले आहेत आपल्या नांदेडमधले, त्याचं बॅकवॉटर पूर्णपणे जवळपास पिंपळगावपासून पाच सहा खेड्यामध्ये थांबते. नदीचं पूर्णपणे खोलीकरण व्हावं आणि सरसकट शेतकऱ्याची पूर्णपणे कर्जमाफी व्हावी. शक्तिपीठ महामार्गाला जे बजेट दिलेलं आहे ते शक्तिपीठ महामार्गाचं बजेट शेतकऱ्याच्या कर्जमाफीकडे जर वळवलं तर आम्ही शासनाला पूर्णपणे आम्ही एक विनंती करत आहोत. आणि जी आत्महत्या झालेली आहे, आज मला वाटते आताच आमचे पप्पू पाटील यांनी सांगितलेलं आहे, धामदरीला आत्म आत्महत्या झालेली आहे. अशा जर आत्महत्या टाळायच्या असतील, शेतकऱ्याच्या जर आत्महत्या टाळायच्या असतील तर शेतकऱ्याला ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमाफी करून शेतकऱ्याची भरीव मदत करावी, एवढं मी या ठिकाणी बोलतो. आणि आम्ही आम्ही आता निवेदन दिलेलं आहे.
यांच्या नेतृत्वाखाली जे अर्धापूर तालुक्यावर ओढलेलं जे संकट आहे त्या संकटाकरिता शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, ओला दुष्काळ झाला जाहीर झाला पाहिजे. आणि फडणवीस साहेबाला एवढीच विनंती आहे की तुम्ही कोरा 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 जे तीन वेळेस म्हणल्या होत्या त्याच्यामुळं आम्ही कर्ज भरलेलं नाही. आज आमची सिव्हिल खराब झालेली आहे, तरी या सिव्हिलला सर्वस्वी जबाबदार हे फडणवीस साहेब तुम्ही आहात. आणि भूमिपुत्राची काय कळकळ असती ते इथल्या स्थानिक भूमिपुत्रालाच माहीत असती. डुप्लिकेट भूमिपुत्र कोणी चालू शकत नाही आणि म्हणून खरे भूमिपुत्र या ठिकाणी पप्पू पाटील आहेत, त्यांना खऱ्या शेतकऱ्याच्या वेदना कळाल्या आणि म्हणून आज तहसीलदाराच्या मार्फत शासनाला निवेदन दिलेले आहे. या निवेदनाची दखल तात्काळ घेण्यात यावी, अन्यथा उग्र स्वरूपाचं आंदोलन या अर्धापूर तालुक्यात होईल याची दखल शासनाने घ्यावी.
येथे पप्पू पाटील कोंडेकर यांच्या नेतृत्वात ओला दुष्काळ जाहीर करा आणि हेक्टरी जे साडेआठ हजार रुपये जे तुम्ही अ, शासनानं जी मदत जाहीर केली ती तुटपुंजी आहे आणि ती मदत कॅन्सल करून किमान पन्नास हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्याला द्या. शेतकऱ्याची कर्जमाफी पूर्ण माफ करा आणि ओला दुष्काळ जाहीर करा. यासाठी आज माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले आणि या निवेदन देतेवेळेस अ, तालुका अध्यक्ष वानखेडे साहेब, अ, शहर अध्यक्ष, सर्व काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. तरी शासनाला कळकळीची विनंती आहे, जीएसटीच्या कसा जीएसटी कमी झाला आणि याचा फायदा शेतकऱ्याला कसा झाला, व्यापाऱ्याला कसा झाला हे सांगण्यापेक्षा शेतकऱ्याची कर्जमाफी पूर्णता करावी आणि श- शेतकऱ्याला किमान पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत द्यावी, ही नम्र विनंती शासनाला.